Sansarika food चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण खूप साधी सोपी ट्रिक बघणार आहोत. गृहिणींना नेहमीच प्रश्न पडतो तो म्हणजे बजेटचा, आणि tomato हे उन्हाळ्यामध्ये खूपच महाग होतात, पण जेव्हा tomato हे स्वस्त असतील तर तुम्ही अशा पद्धतीने हे स्टोअर करून ठेवू शकता. हीच ट्रिक आज आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे मी tomato घेतले आहे. tomato घेताना छान लालबुंद tomato इथे घ्यायचे आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण त्याला चिरा करणार आहोत. एक उभी आणि एक आडवी अशी चीर आपण याला देणार आहोत, जेणेकरून tomato खूप लवकर शिजेल. कारण टोमॅटोचे जे साल असतं ते खूपच कठीण असतं आणि tomato लवकर शिजत नाही, म्हणून अशा पद्धतीने चिरा पाडून घ्यायच्या. इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर गॅस ऑन करूया आणि त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. एक चमचाभर मीठ घालायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी फुटली की त्यामध्ये आपण tomato घालणार आहोत. गॅस मोठाच ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला हे उकळून घ्यायचे आहे. तर कमीत कमी आपल्याला पाच ते सहा मिनिट हे उकळून घ्यायचे आहे. खूप जास्त उकळू नका, त्याचं साल निघेल आणि थोडेसे मऊ पडतील, इतपतच आपल्याला ते शिजवायचे आहे. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता याचं साल थोडंसं उकललं आहे आणि थोडेसे मऊसुद्धा दिसत आहेत. तर इथे मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण थोडासा बर्फ घालणार आहोत. तर बर्फ मी थोडासा क्रश करून घेतला आहे. तुम्ही क्यूबसुद्धा इथे वापरू शकता आणि त्यामध्ये आपण tomato अशा पद्धतीने सोडून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटे आपण tomato यामध्ये असेच ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्याचं साल काढून घ्यायचे. साल काढल्यानंतर हे आपल्याला कापून घ्यायचे. तर tomato आपल्याला कापून घ्यायचे, तर बारीक बारीक आपण ते कापून घेऊया आणि जे जाड भाग असतो त्याचा तो काढून घ्यायचा. जो पांढरा भाग असतो तो आपण काढून घेऊया. तर तुम्ही बिया खात नसाल तर बिया काढून टाकल्या तरी चालतील आणि पांढरा भाग काढून घ्यायचा आणि रँडमली आपण tomato हे कापून घ्यायचे. त्यानंतर ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. तर सर्वच tomato आपण अशा पद्धतीने करून घेऊया.
तर हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडेसे जाडसर असं हे वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक पेस्ट करायची नाही आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, जेणेकरून tomato छान टिकतील. किंवा तुम्ही यामध्ये थोडंसं सायट्रिक ॲसिडसुद्धा घालू शकता. चिमूटभर सायट्रिक ॲसिड घालून आणि मग मिक्सरला फिरवा. यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. टोमॅटोचं जेवढं पाणी आहे त्यातच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं जाड आणि थोडंसं बारीक अशा पद्धतीने हे वाटायचं आहे. त्यानंतर इथे मी आईस ट्रे घेतला आहे आणि एक मोल्ड घेतला आहे, त्यामध्ये आपण मिश्रण घालणार आहोत. थोडं थोडं मिश्रण भरायचं आहे अशा पद्धतीने. बारीक प्युरे जी आपण केलेली आहे ती अशा पद्धतीने ट्रेमध्ये भरायची आहे आणि मोल्ड्समध्ये भरायची आहे. जो थोडासा जाडसर भाग आपण ठेवला आहे तो तसाच ठेवायचा, कारण आपण वरणामध्ये जेव्हा tomato वापरतो तो थोडासा मोठा मोठा आपल्याला पाहिजे असतो, म्हणून मोठा भाग वेगळा करायचा आणि जी प्युरे आहे ती वेगळी करायची. म्हणजे आमटीला घालायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बारीक केलेली पेस्ट तुम्ही वापरू शकता आणि वरणाला घालायचं असेल तर जाडसर जो भाग आहे तो तुम्ही वरणासाठी वापरू शकता. आता आपण हे ट्रे फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत आणि उरलेलं जे मिश्रण आहे अशा पद्धतीने मी डब्यामध्ये भरलं आहे, प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरलं आहे. तुम्ही काचेच्या डब्यामध्ये भरा, कारण आपण उद्या लगेचच याचं saar कसं बनवायचं ते बघणार आहोत, म्हणून प्लास्टिकच्या डब्यामध्ये मी हे भरलं आहे. आता आपण हे फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहोत आणि रात्रभर हे ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला छान क्यूब्स तयार मिळतील. तर तुम्ही बघू शकता मस्त ते झाले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे आहे. प्लास्टिकच्या डब्यामध्ये कुठलाही पदार्थ ठेवू नका फ्रीजमध्ये, नाहीतर त्याचा वास आपल्या पदार्थांना येतो. फ्रीजमध्ये वस्तू ठेवताना जास्त काळासाठी जर तुम्हाला ठेवायचे असेल तर काचेचा वापर करा. प्लास्टिकमध्ये ठेवलं तर प्लास्टिकचा वास आपल्या पदार्थांना येतो आणि पदार्थ खराब होऊ शकतो. म्हणून अशा पद्धतीने क्यूब्स आपण काढून घेऊया. खूप सुंदर दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. जेव्हा तुम्हाला वरण बनवायचं असेल तर एक किंवा दोन क्यूब तुम्ही यामध्ये घालू शकता, ते छान दिसत आहेत. त्याच पद्धतीने आपण ट्रेमधले सुद्धा क्यूब्स हे काढून घेऊया. सर्व क्यूब्स काढल्यानंतर हे आपण एका झीप लॉक बॅगमध्ये ठेवून देणार आहोत. तर खूप छान दिसतंय, असं वाटतं कलिंगड आहे, पण हे tomato आहेत आणि तुम्ही पिशवीमध्ये असं भरून फ्रीजरमध्ये ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा एक दोन क्यूब तुम्ही काढू शकता आणि पुन्हा फ्रीजरमध्ये तुम्हाला लगेचच ते ठेवून द्यायचं आहे, बाहेर काढून ठेवायचं नाही आहे. दोन ते तीन सेकंदासाठी काढून घ्यायचं आणि पटकन तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. खूप छान टिकतं. जेव्हा tomato स्वस्त झाले असतील तर तुम्ही हे नक्की करून बघा आणि फ्रीजरमध्ये अशा पद्धतीने ठेवून द्यायचे. आता आपण याचा saar कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तर आपण प्लास्टिकच्या डब्यामध्ये जे मिश्रण ठेवलं होतं ते काढून घेऊया.
तर एका वाटीमध्ये हे काढायचं आहे आणि हे रूम टेम्परेचरला येऊ द्यायचे आहे, कारण त्याचा बर्फ झालेला आहे. त्याचा saar कसा तयार करायचा ते बघूया. तर त्यासाठी इथे मी थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण जिरे मोहरी घालूया, सात ते आठ मेथीदाणा, त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. तुम्ही ते कढीपत्तासुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे सध्या कढीपत्ता अवेलेबल नव्हता म्हणून मी वापरलेला नाही आहे. लसूण हलकासा ब्राऊन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग. प्रत्येक भाजीला आपल्याला tomato लागतो आणि अशा पद्धतीने तुम्ही tomato स्टोअर करून ठेवा, स्वस्त आहेत सध्या. त्यानंतर त्यामध्ये आपण थोडासा हिंग घालूया, हळद घालायची आहे, लाल तिखट घालूया चवीनुसार, मिक्स करून घ्या आणि आपण बनवलेली जी प्युरी आहे ती यामध्ये घालायची आहे. थोडीशी परतवून घ्या, कारण आपण हा भाजून घेतला नाही आहे, तर आपण उकडवून घेतला आहे, म्हणून थोडासा परतून घ्यायचा आणि लागेल तसं पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. छान लालबुंद saar आपलं तयार आहे. हे भाताबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. लागेल तसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचे. आपण सुरुवातीला सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून अगदी थोडंसं मीठ घालायचे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. छान उकळू द्या. यामध्ये तुम्ही थोडंसं ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. मस्त उकळू द्या आणि भाताबरोबर भाकरीबरोबर सर्व करा. नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.